swami रंगनाथ, ओवी क्रमांक 10. श्री गणेशाय नमः. माय जैसी लेकराला समर्थ शिक्षा देण्याला, तैसेच गुरु करती लीला शिष्यासाठी विबुध हो. चुकाल तिथे फटकारती, गरजेला आधार देती, जाणता गुरुतत्वाची प्रचिती, गुरु माऊली हे पटतसे. अहंपणा जाळायाला, गुरुच करती प्रयत्नाला, मूढमती शिष्याला हेच कळणे कठीण. शिष्यासी धरता हात, सारा भार तयाचा घेता, गुरु अध्यात्म ज्ञानदाता, गुरु मंत्र देतसे. सारेच गुरुसी असे ज्ञात, शिष्याची सत्व परीक्षा घेत, 52 कशी सुवर्णास म्हणून कस लावतात. गुरु शिष्य श्रेष्ठ नाते, भेट घडे पूर्व सुकृते, सारेच ईश कृपे घडते, म्हणे swami रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.